गुरुजी, व्हर्च्युअल एंट्री म्हणजे काय?
व्हर्च्युअल एंट्रीबद्दल आज आपण थोडंसं जाणून घेऊया. कसं की प्रत्येक फ्लॅटच्या ना कोपऱ्याला दरवाजा असतो, तो कोपऱ्याला नसून तो मध्यभागी असावा. दिशांचे आपले चार पार्ट आहे, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तर आपण आपल्या घराचा प्लॅन काढल्यानंतर आपल्या दक्षिण दिशेच्या लेफ्ट साईडला, पूर्व दिशेच्या लेफ्ट साईडला, पश्चिमेच्या लेफ्ट साईडला म्हणजे डाव्या हाताला जो पद आहे, म्हणजे जे पद आहे ती म्हणजे खरी आपली एंट्री पाहिजे. तर ती जर कधी ओपन टू स्काय असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचा एक रॉड लावायला सांगितलेला आहे की जो खिडकीच्या आरपार असा पूर्ण बाहेर आहे आणि जो आतमधून ओपन आहे. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये योग्य तो दरवाजा ओपन होत असतो आणि कॉस्मिक एनर्जी त्याच्यातनं येऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते.
ह्या रॉडमध्ये काय असतं?
या रॉडमध्ये नेमकं काय आहे तर त्या दिशेचे धातू असतात याच्यामध्ये, आणि धातू हे एनर्जी ट्रान्सफॉर्म करायचं एक माध्यम आहे. जसं की तांब हे एनर्जी वाहक असल्या कारणाने आपण जर कधी त्याच्यातनं वीज प्रवाही करू शकतो आणि विजेचा वेग हा प्रकाशाच्या वेगा एवढाच असल्या कारणाने अत्यंत फास्ट पद्धतीने ती एनर्जी आपल्या घरामध्ये ट्रान्सफर करत असतं. 3 ते 4 दिवसातच आपल्याला घरामध्ये सुख आणि समाधान हे नांदताना दिसेल आपल्याला.
हा व्हर्च्युअल एंट्री डोअर आम्हाला कुठून घेता येईल?
याच्यासाठी तुम्ही आमच्या खाली वेबसाईटवर संपर्क करू शकतात किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि घराचा प्लॅन जर कधी तुम्ही पाठवला तरी सुद्धा आम्ही तुम्हाला त्याच्यात योग्य ते मार्गदर्शन करू की नेमकं ते कुठे लावायचंय तुम्हाला.